मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी मुक्ता कदम. आपले माजी उपराष्ट्रपती Jagdeep dhankad हे नेमके कुठे आहेत? त्यांच्याबरोबर काही घातपात झालाय का? ते भारतातच आहेत की भारताबाहेर पळून गेलेले आहे, किंवा त्यांना नजरकैदेमध्ये तर ठेवलेलं नाही आहे ना? असे प्रश्न लोकांना पडायला लागले. आणि त्यातच काल एका आर टी आयने तरी इतके धक्कादायक खुलासे केले की त्यातून असं लक्षात येतंय की Jagdeep dhankad यांनी राजीनामा म्हणून जे काही दिला होता, जो सोशल मीडियावर सगळीकडे दाखवला होता, हा राजीनामा राष्ट्रपती यांनी कधी स्वीकारला याची माहितीच राष्ट्रपती भवनाला नाही आहे. थोडक्यात हा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारलाच नव्हता असं दिसतंय. हे पूर्ण प्रकरण काय आहे समजून घेऊया. तर एकवीस जुलैला म्हणजे ज्या दिवशी संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं त्याच्या पहिल्याच दिवशी दिवसभर धनखड यांनी खूप व्यवस्थित सेशन घेतलं आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता त्यांचं ट्विट आलं की आरोग्याचं कारण देत मी राजीनामा देतो आहे आणि प्रधानमंत्री आणि या सगळ्यांना त्यांनी धन्यवाद दिले. हे ट्विट पाहून सबंध भारतभरात लोकांना असं वाटलं की असं कसं काय होऊ शकतं. इवन संसदेमध्ये ते जे खासदार त्यांच्यासमोर बसलेले होते त्याच्यापैकी अनेकांना असं वाटलं की अरे आत्ता साडेसातपर्यंत आम्ही त्यांना बोललो, साडेसात वाजता आम्ही त्यांना भेटलो, हे असं कसं काय होऊ शकतं की साडेसात वाजताही त्यांना माहीत नव्हतं की आपण दोन तासात राजीनामा देणार आहोत. अशा सगळ्या घटना झाल्या. तर एक आर टी I activist आहेत, अजय बोस असं त्यांचं नाव आहे. ह्या आर टी I activist यांनी राष्ट्रपती भवनाला एक R T I right to information टाकून प्रश्न विचारले. त्यांनी दोन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न असा होता की या राष्ट्रपती भवनामध्ये Jagdeep dhankad हे कधी आले होते, त्यांची राष्ट्रपतींसोबत कधी भेट झाली होती राजीनामा देण्याच्या दिवशी, असा प्रश्न विचारला. आणि दुसरा प्रश्न त्यांनी विचारला की राजीनामा कोणत्या दिवशी आणि किती वाजता स्वीकारला आहे राष्ट्रपतींनी. आता पहिला प्रश्न काय होता की उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती यांची भेट किती वाजता झाली होती. आपल्याला जो राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट नावाचा दोन हजार पाचचा कायदा आहे ना, याच्यामध्ये हे जे सरकारी सगळे लोक आहेत ज्यांना आपल्या तुमच्या आमच्या पैशातनं पगार जातो, हे यांचं नेमकं काय चाललेलं आहे हे समजून घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. ठीक आहे, यांचं म्हणजे ते घरात काय करतात हा नाही मुद्दा, ते सरकारी लोक एकमेकांशी काय बोलतात, कोणते निर्णय घेतात आणि सरकारी निवासस्थानी नेमकं काय होतं हे आहे. आर टी एमध्ये प्रश्न विचारला की यांची भेट कधी झाली होती त्या दिवशी, तेव्हा प्रश्न त्यांना उत्तर मिळालंय भेट झालीच नव्हती. म्हणजे त्यांची कु किती वाजता भेट झाल्याचं कुठलंही हे नाही आहे. ते म्हणाले की आमच्याकडे अशी कोणतीही माहिती नाही असं त्यांना उत्तर आलं. म्हणजे थोडक्यात ज्या दिवशी राजीनामा दिला त्या दिवशी ते राष्ट्रपतींना भेटले नव्हते. आता तुम्ही म्हणाल राष्ट्रपतींना कशाला भेटायला पाहिजे, तर आपल्या संविधानाने जे काही लिहून दिलेलं आहे आपल्या संविधानामध्ये, उपराष्ट्रपती हे पदच्युत कधी होऊ शकतात याचे काही निकष दिले. पहिला निकष असतो की पाच वर्षाची टर्म पूर्ण केली असेल तर, यांची झाली नव्हती. दुसरा निकष असतो स्वतः राजीनामा दिला तर. राजीनामा राष्ट्रपतींना द्यायचा असतो, हे पण आपलं संविधान सांगतंय. ठीक आहे, मी तुम्हाला संविधानाचे प्रोव्हिजन्स वाचून दाखवते. संविधान असं म्हणतंय की प्रेसिडेंट राष्ट्रपतींकडे राजीनामा देतील आणि तर आता राष्ट्रपतींना जर का राजीनामा देणार असेल आणि राष्ट्रपती जेव्हा राजीनामा स्वीकारतात तेव्हा उपराष्ट्रपती पद जातं असं संविधान म्हणतं. मग राष्ट्रपतींनी कधी स्वीकारला हे आपण जाणून घेण्याचा हक्क आहे की नाही? ते ट्विट कधी केलं, फेसबुकला कधी टाकलं, इंस्टाग्रामला कधी टाकलं, ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. राष्ट्रपतींनी कधी स्वीकारलं याच्या आधीच्या सगळ्या उपराष्ट्रपतींबद्दल, याच्या आधीच्या सगळ्या लोकांबद्दलची अशी माहिती आपल्याकडे आहे, मिनिट टू मिनिट, की रात्री साडेनऊ वाजता एकवीस जुलैला या या वेळेला हा राजीनामा दिला आणि नऊ वाजून इतक्या इतक्या मिनिटांनी तो स्वीकारला, अशी माहिती देणं हे बंधनकारक आहे. ही माहिती आपल्याकडे याच्या आधीच्या सगळ्या माहिती आहेत, पण धनखड यांच्याविषयीच राष्ट्रपती भवनला माहिती नाही आहे. राष्ट्रपती भवन म्हणतंय की यांची भेट झाली का? भेटही नाही झाली. आणि राजीनामा कधी स्वीकारला असं विचारल्याच्या नंतर राष्ट्रपती भवनाने विचारले, उत्तर दिलंय की राजीनामा कधी स्वीकारला याची माहिती नाही आहे आणि त्यांनी दाखला दिलाय ते होम मिनिस्ट्रीचा, गृह मंत्रालयाने असे एक गॅझेट काढलं आणि या गॅझेटमध्ये नोटिफाय केलं की आतापासून उपराष्ट्रपती हे या पदावर राहणार नाहीत, Jagdeep dhankad हे उपराष्ट्रपती या पदावर राहणार नाही असं होम मिनिस्ट्रीनी गॅझेटमध्ये नोटिफाय केलं. आता आपल्या संविधानाने होम मिनिस्ट्रीबद्दल किंवा गॅझेटबद्दल हे असं इथे दिलेलं नाही आहे. सगळ्यात पहिलं संविधान म्हणतंय की राष्ट्रपतींकडे राजीनामा द्यावा लागतो. राष्ट्रपती ते जेव्हा स्वीकारतात म्हणजे ओके ॲक्सेप्ट केलाय तेव्हा पद जातं. त्यामुळे राष्ट्रपतींनी इथं राजीनामा स्वीकारलाच नाही, मग पद कसं काय गेलं? मग किंवा हा राजीनामा Jagdeep dhankad यांनी दिला होता का? किंवा ते जे पत्र सोशल मीडियावर फिरत होतं राजीनाम्याचं ते त्यांना रेडीमेड मिळालं होतं की हां याच्यावर सही करा, ह्या राजीनाम्याचं पत्र आहे तुमच्या इथे सही करा, किंवा ती सही पण त्यांचीच होती का, हे सुद्धा प्रश्नच आहे. म्हणजे मी तर म्हणते त्यांना काहीच सांगितलं नसू शकतं की बाबा चला आता निघा, घरी बसा, त्या घरामध्ये जायचं आणि बाहेर नाही निघायचं. आणि हे इकडे त्यांचं ट्विटर हँडल वगैरे गव्हर्नमेंट माहिती आहे कोणाच्या हातात आहे, ट्विटर हँडलवरून ट्विट पण आलं, सगळं आलं. हे कसं काय होऊ शकतं मित्रमैत्रिणींनो? भारतासारख्या देशामध्ये उपराष्ट्रपती राहिलेल्या व्यक्तीला काहीच अधिकार राहिला नाही. लोक इतके प्रश्न विचारत आहे, उपराष्ट्रपतींनी समोर येऊन एवढे म्हणू नये की काळजी करू नका, मी नीट आहे, व्यवस्थित आहे, छान. त्यांचा फोटो येत नाही, त्यांचा आवाज येत नाही, त्यांचा एखादा मेसेज येत नाही, त्यांचा एखादा ट्विट येत नाही.
हे असं झालंय याचा अर्थ काय आहे? हे खरंच लोकशाही मार्गाने सगळं होतंय की काहीतरी घपले होत आहेत तिकडे? लोकांना प्रश्न पडले की काही त्या जज लोयांबरोबर जे काही झालेलं आहे किंवा इतर लोकांबरोबर जे काही झालेलं आहे, जे लोकांमध्ये चर्चा आहेत, असं काही झालंय का त्यांच्याबरोबर? ते आहेत का नेमके? हे माहिती मिळणं लोकांना ही लोकांचा हक्क आहे, कारण की ते पब्लिक पोस्टवर होते. आणि हे नसेल तरी किती धक्कादायक आहे. हे लोकशाही मार्गाने चाललेलं नाही आहे असं दिसतंय. म्हणजे जर राष्ट्रपती भवन आर टी एमध्ये हे सांगते की भेटच नाही झाली, कसं काय शक्य आहे? संसद आणि राष्ट्रपती भवन हे एकच आवार आहे, गेटसुद्धा वेगळे नाही आहेत त्यांचे. मग उपराष्ट्रपती संसदेचं सेशन सकाळपर्यंत तिथे घेतात आणि त्या राष्ट्रपती भवनला ते जात नाही. भेटीची वेळ त्यांनी प्रश्न विचारला होता की यांनी भेटीची कोणती वेळ त्यांनी ठरवली होती, मागितली होती का? म्हणजे न भेट घेताच राजीनामा दिला. मग राजीनामा त्यांनी ईमेलद्वारे किंवा अजून कोणत्या आपल्या कुठल्या एखाद्या जे काय असिस्टन्स म्हणूया, नोकर म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया अधिकारी कोणते त्यांच्या ऑफिसचे जे काय असेल त्यांच्यामार्फत, आपल्या एखाद्या असिस्टंटमार्फत हा राजीनामा दिला होता का, हाही प्रश्न आहे. म्हणजे मग राजीनामा असिस्टंटनी तरी त्यांच्यामार्फत भेटीची वेळ ठरवली होती का? का नाही भेटू शकले ते? किंवा मग त्यांनी भेटूच नाही अशी व्यवस्था केली गेली? कारण आता ते सत्यपाल मलिक म्हणायचे ना की राष्ट्रपतींना तुम्ही नाही भेटू शकत, म्हणजे राष्ट्रपतींना कोणीही नाही भेटू शकत. राष्ट्रपतींना भेटीची वेळ जेव्हा मागता आणि राष्ट्रपतींना जर तुम्हाला भेटायची इच्छा असेल तर पहिल्यांदा ते मधले लोक ठरवणार की ह्या व्यक्तींनी भेटायला पाहिजे का राष्ट्रपतींनी. म्हणजे राष्ट्रपतीची इच्छा असो नसो तो मुद्दाच नाही, हे मधलेच लोक ठरवत आहेत. हे खरोखर हे नावाला जे काही दलित राष्ट्रपती म्हणून मानलेलं आहे द्रौपदी मुर्मू यांना, यांच्याकडे पण अधिकार नाही आहेत. राष्ट्रपतींनी सुद्धा स्वतः म्हणायला पाहिजे की माझ्यापर्यंत राजीनामाचं हे आलेलंच नाही आहे, मी स्वीकारलाच नाही आहे. जर उत्तरामध्ये ते देत असेल धडधडीत द्यावंच लागतं उत्तर, आणि उत्तर हे जसं आहे तसं द्यावं लागतं. आता जेव्हा विचारलं की राजीनामा कोणत्या दिवशी स्वीकारला, तेव्हा त्यांनी सरळ सरळ असं उत्तर नाही दिलं की या दिवशी इतके वाजता स्वीकारला. देऊ शकले असते ना, ज्या जेव्हा ट्विट केलं ती तरी टाइम देऊ शकले असते. जर ते तसं नोंदवलं गेलं असतं तरच देऊ शकले असते, नाही तर ते नाही. आज जरी यांची सत्ता असली मोदींची, किती दिवस राहणार आहेत ते? जास्तीत जास्त पुढचे चार वर्ष. अरे पाच वर्षांनी किंवा दहा वर्षांनी तर कळेल की Jagdeep dhankad यांनी किती वाजता राजीनामा दिला होता. हे राष्ट्रपती भवनाच्या डॉक्युमेंट्समध्ये मिनिट टू मिनिट सगळ्या नोंदी आहेत, आधीच्या सगळ्या नोंदी आहेत, तर हे कळेलच कधी ना कधी. पण आजही हे जे काही उत्तर दिलेलं आहे याच्यावरून काय लक्षात येत आहे, तर यांना हा डेटा नाही द्यायचा. यांच्याकडे सगळे जुने नेहरूंनी काय केलं होतं काय नव्हतं केलं, जे नव नव्हतं केलं ते पण केलं म्हणतात. ते नेहरू आणि पटेल यांची एवढी चांगली मैत्री आहे, त्या मैत्रीला यांनी क ती वाईटच होती असं म्हटलेलं आहे. म्हणजे काहीच्या काही ते जुन्या गोष्टी सांगू शकतात, पण आज काय चाललेलं आहे, आज ते काय करतायत हे नाही सांगू शकत. आणि हे जे काही आहे खूप शॉकिंग आहे. कालच याच्याविषयी, आणि हे गोदी मीडिया तुम्हाला दाखवणार नाही, कारण गोदी मीडिया कसं काय दाखवू शकेल ना, मोदींना प्रश्न विचारणार तुम्ही, भाजपला प्रश्न विचारणार, आणि हेच तर त्यांना नको आहे. म्हणूनच हे असं चाललेलं आहे का? या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरोखर Jagdeep dhankad जिथे कुठे असेल त्यांनी लवकरात लवकर ते काय करतायत हे सांगावं. आम्हाला खरोखर काळजी लागलेली आहे त्यांची. थांबते. Thank you so much.